एक प्रश्न एक गुण. तीन व्यक्तींच्या वयाची सरासरी 24 वर्षे असून त्यांच्या वयांचे गुणोत्तर 2:3 3:7 आहे, तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? बघा मित्रांनो, लास्ट एक सरासरीचा व्हिडिओ आपला झालेला आहे, ठीक आहे, तो वेगळ्या प्रकारावर आधारित आहे, ठीक आहे. आता हा प्रश्न वेगळ्या प्रकारात येतो, ठीक आहे. आता तुम्ही मला सांगा, जर तो लास्टवाला व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर याचा अर्थ हा आहे का तुम्हाला हे सुद्धा प्रश्न येईलच? मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, सरासरी हा चॅप्टर खूप मोठा आहे, ठीक आहे. तर याच्यात खूप वेगवेगळे प्रकार आहे, तर तुम्हाला कन्सेप्ट समजला पाहिजे, जेणेकरून तुमचा परीक्षेतला एक मार्क किंवा जर 2 मार्काचा एक प्रश्न असेल तर तो हाताचा गेला नाही पाहिजे, हातचा मार्क आहे मित्रांनो, ठीक आहे. किती सोपा आहे बघा. सरासरी तुम्हाला माहिती आहे ना, जर एखादा समजा दोन गोष्टी दिल्या तर दोन गोष्टींची सरासरी काढायची आहे, तर त्यांची काय करता तुम्ही, दोघांची बेरीज भागेला 2, 2 आहे म्हणून 2ने भागलं, 3 असतं तर काय केलं असतं, तिघांची बेरीज भागेला 3 केलं असतं, समजलं का? आता सेम इथे लागू होते, तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी 24 वर्षे असून त्यांच्या वयांचे गुणोत्तर, बघा वयांचे गुणोत्तर दिलेलं ना 2:3:7, म्हणजेच वय काय झालं माहिती आहे का मित्रांनो, वय काय झालं इथे 2:3:7 आहे, 2 3 7 आहे, तर 2x काय झालं एकाचं वय, 3x काय झालं दुसऱ्याचं वय, 7x काय झालं तिसऱ्याचं वय, ठीक आहे. तर त्यापैकी सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? आता बघा प्रत्येकाचा गुणाकार x सोबत आहे, म्हणजे सगळ्यांमध्ये सामायिक काय, इथे x आहे, इथे x आहे, इथे x आहे. तर सर्वात लहान व्यक्तीचे वय कसं काढाल, x चा गुणाकार सगळ्यात लहान संख्या कोणती आहे ज्याच्यासोबत झालेला आहे, 2 गुणिला x, म्हणजे हा 2 जो आहे 3 2 3 7 मधला 2 लहान आहे, समजलं? तर 2x जे आहे ना, 2x, हे 2x म्हणजे सगळ्यात लहान व्यक्तीचे वय आहे, तर हे आपल्याला विचारलेलं आहे, समजलं का? 2x हे जे वय आहे ना सगळ्यात लहान व्यक्तीचे आहे. आता प्रश्न कसे वेगवेगळे विचारतात या प्रकारावर पण माहिती आहे का, सगळ्यात लहान व्यक्तीचे वय विचारलं तर 2x, सर्वात मोठ्या व्यक्तीचे वय विचारलं तर 7x, समजलं का? लहान आणि मोठ्याबद्दल पण विचारू शकतात. तर आता आपल्याला 2x बरोबर किती विचारलेलं आहे, x बरोबर किती नाही काढायचं, म्हणजे x बरोबर किती शोधायचं, पण उत्तर काय राहणार आहे x गुणिला 2, ठीक आहे. तर बघा आता मित्रांनो काय दिलेलं आहे, यांची सरासरी तीन व्यक्तींच्या वयांची सरासरी 24 वर्ष आहे, तर या तिघांची सरासरी म्हणजे तिघांची बेरीज भागेला काय करणार आहे मित्रांनो 3, समजलं? तिघांच्या वयांची बेरीज भागेला 3, तर हे यांनी दिलेलं आहे 24, समजलं का? हे काय दिलेलं आहे 24, तर यांची बेरीज झाली भागेला 3 बरोबर 24. आता काय म्हटलेलं आहे, हा हे गुणोत्तर दिला, तर सर्वात लहान व्यक्तीचे वय किती? तर आता बघा याच्यावरनं तुम्ही पहिले काय काढू शकता, इथे x x x एकच अशी गोष्ट आहे जी अननोन आहे, तुम्हाला पहिले x काढावा लागेल, x बरोबर किती, आणि x ची किंमत काढल्यानंतर त्याची काय करायची दुप्पट, समजलं? x गुणिला 2. तर आता कसं काढायचं, 3 अधिक 2 किती झाले मित्रांनो, 5, 5 अधिक 7, 7 नंतर 8 9 10 11 12, 12x भागेला 3 बरोबर 24 झाले मित्रांनो. 3 1 3, 3 चौक 12, तर एक्स 4x बरोबर 24 म्हणजेच काय झालं मित्रांनो, एक्स बरोबर 24 भागेला 4. मग इथे किती आला, 4 1 4, 4 5 20, 4 4 6 4 5 20, 4 6 24, म्हणजे एक्सची किंमत काय आली मित्रांनो, 6. लक्षात ठेवा इथे 6 आलेलं आहे आपलं उत्तर. तर जे विद्यार्थी चुका करतात, ज्यांचा रिझल्ट चांगला नाही लागत, ते काय होते माहिती आहे का, एक्स बरोबर 6 आलं की ऑप्शन बी टिक करतात. इथेच विद्यार्थ्यांची झाली गडबड. का बरं, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं लहानसं वय म्हणजे काय झालं, 2x हे वय काढायचं आपल्याला, 2x. तर आपल्याला काय करायला लागेल, 2 गुणिला x, x म्हणजे काय होतं 6, म्हणजेच काय आलं मित्रांनो, साईन दोन्ही 12. तर हे 12 वर्ष जे आहे ना, हे आहे सगळ्यात लहान व्यक्तीचं वय. समजलं का? तर उत्तर काय येणार आहे, सी. आता इथेच काय विचारू शकतात ते, मोठ्या व्यक्तीचे वय. तर तुम्हाला काय करावं लागेल, 7x काढावं लागेल. तर x तर काढला होता, तर 7 गुणिला 6, 6 6 जा 36, 6 7 जा 42, तर 42 करावं लागलं असतं आपल्याला टिक. समजलं का? कन्सेप्टवर भर द्या मित्रांनो.